श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्या सदैव सोबत असतात. हर सुखात हर दुःखात सोबत असतात. ते आपल्याला मार्गदर्शन करत असतात. आपण आपली सेवा अशीच चालू ठेवायची, म्हणजे आपल्यावर येणाऱ्या समस्या ह्या नामस्मरणाने दूर जातील. स्वामी नामातच खूप ताकद आहे की आपले जीवन एक चांगले घडवण्यास मदत करते. प्रत्येक पापांपासून आपल्याला दूर ठेवते. स्वामी सदैव आपल्या मुलांची काळजी घेतात. स्वामी सदैव म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. सहमत असाल तर आत्ताच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा व श्री स्वामी समर्थ टाईप करा व हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जाणून घ्या, स्वामी तुम्हाला काहीतरी सांगतात. स्वामी म्हणतात, मी तुझे आयुष्य बदलणार, चांगली वेळ तुझ्या आयुष्यात येणार आहे, पण तुझा माझ्यावर विश्वास आहे का? असेल तर होय म्हणून टाईप करा. आयुष्य खूप सुंदर आहे, त्याला आणखीन सुंदर बनवण्यासाठी स्वामींची साथ ही आपल्याला आवश्यक आहे. मार्ग दाखवणारे स्वामी आहेत, साथ देणारे स्वामी आहेत. आपले काही चुकले तर माफ करणारे देखील स्वामीच आहेत. म्हणून स्वामी म्हणतात की गर्व करू नका आणि फळाची चिंता तर अजिबातच करू नका. तुम्ही नामस्मरण करा, चांगलं आणि योग्य फळ मी तुम्हाला देतो. मी तुला व तुझ्या परिवाराला सांभाळणार आहे. गर्व करून कुठल्याही नात्याला तोडण्यापेक्षा माफी मागून ती नाती जपा, कारण वेळ आल्यावर पैसा नाही तर माणसंच साथ देतात. उद्याची काळजी करू नको, ज्या देवाने आजपर्यंत सांभाळलं आहे तो उद्याही तुला सांभाळेल. गुरुशिवाय मोक्ष नाही, गुरुशिवाय मार्ग नाही. नामस्मरण केले तर अशक्य असे काहीच नाही. स्वतःला सेवेत इतकं झिंजवा की संपतील सर्व दुःख, जीवन सुखकर होईल. स्वामी सांभाळतील आपल्याला, मार्ग दाखवतील. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ टाईप करा. आपल्या मनामध्ये जिंकण्याची आशा असावी, कारण नशीब बदलो ना बदलो पण वेळ नक्कीच बदलते. म्हणूनच स्वतःवर व आपल्या स्वामींवर विश्वास ठेवा. वाईट वेळ असेल तर ती नक्कीच सुखात बदलेल. स्वामी म्हणतात की कितीही कमावलं धन पैसा, कितीही तुमच्याजवळ गाडी बंगला आहे, पण वेळेवर ते काहीच तुमच्या उपयोगी पडणार नाही. बाकी काय राहते ते फक्त शून्य. मग उपयोगी येते ते आपण केलेलं पुण्य. तर जेवढं होईल तेवढं पुण्य जमा करा, नामस्मरण करा, सेवा करा. कोणाचे मन दुखेल असे वागू नका. आपल्या ताटातील थोडंसं इतरांना द्या, हेच पुण्य आपल्याला उपयोगी पडते. स्वामी म्हणतात, मीपणा दूर ठेवून जा आणि आमच्यावर विश्वास ठेवून जा. तुझ्या पदरी अपयश कधीच येणार नाही. सहमत असाल तर सबस्क्राईब करून श्री स्वामी समर्थ टाईप करा.
स्वामी म्हणतात, कोणाला आपलंसं बनवायचं असेल तर मनाने बनवा, फक्त मुखाने नाही. कोणावर राग व्यक्त करायचा असेल तर मुखाने करा, मनाने नाही. लक्षात ठेवा, ज्या दोऱ्याला गाठ नसते असाच दोरा सुईमधून प्रवेश करतो. स्वामींचे नामस्मरण सतत करत राहा, कारण जसे आपण ओळखीच्या माणसाला हाक मारली की तो आपल्याला आवाज देतो, आपला आवाज ओळखतो आणि आपल्या हाकेला धावत येतो. तसेच या विश्वात स्वामींनी आपला आवाज ओळखायला पाहिजे. आपला आवाज हा स्वामीपर्यंत पोहोचण्यासाठी, त्यांनी आपल्या हाकेला धावून येण्यासाठी, स्वामींना आपलंसं करण्यासाठी स्वामींचे नामस्मरण करत राहा. म्हणजे तुम्ही कुठेही असाल तरी स्वामी तुमचा आवाज ओळखतील आणि प्रेमाने मायेने जवळ येतील. म्हणून सर्वांनी बोला श्री स्वामी समर्थ. देवा सरू दे माझे मीपण, माझा गर्व तुझ्या चरणाशी, तुझ्या दर्शने उजळू जीवन, नित्य करावे तुझेच चिंतन. स्वामी आई तुमचे गुणगान सदैव आमच्या ओठावरती राहू दे. स्वामी म्हणतात, नको घाबरू, छोट्या छोट्या दुःखांना नको हरू, यांना लक्षात ठेव. कितीही मोठे संकट येऊ दे, तुझ्या पाठीशी मी आहे, घाबरू नकोस, मीच राहीन तुझ्या पाठीशी. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. सहमत असाल तर होय देवा टाईप करा. स्वामी म्हणतात, बाळा माझं हे वाक्य लक्षात ठेव, तुझा संसार सुखाचा होईल. तुझ्या आयुष्यात जेवढेही वाईट काळ तू बघितला आहेस त्यापेक्षा कितीतरी पटीने चांगले दिवस तुझ्या वाटेला येणार आहेत. विश्वास ठेव बाळा, आम्ही तुझ्यासोबत असताना तू घाबरतोस कशाला? तुझी चिंता आमच्यावर सोड, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. विश्वास असेल तर अशक्यही शक्य करतील स्वामी. टाईप करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा व शेअर करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो हीच प्रार्थना. भेटूया नवीन संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.